तर मित्रांनो, सकाळ झालेली आणि आम्ही दोघे उठून रेडी झालोय. हे दोघे अजून झोपलेत. आता पूर्ण दिवस आपल्याला सिटी टूर करायची आणि हे अजून उठले नाहीत. धैर्यो, ए धैर्यो, चल ना, उठ ना. याला उठू का? नको बाबा, त्याला उठवला तर तो आपल्याला झोपेल. Hello everyone, welcome back to another video. तर मित्रांनो, आज आम्ही आहोत छत्रपती संभाजी महाराज नगरमध्ये आणि आज पूर्ण दिवस आमचा सिटी टूर आहे. तर आता मी सगळ्यात पहिला जाणार आहे घृष्णेश्वर शिवालय मंदिर, जो Jyotirling आहे, आणि त्यानंतर पुढचे प्लेसेस. आज पूर्ण दिवस एकदम टुरिस्ट प्लेसेस भेटणार आहेत आपल्याला. तर चला मजा करूया सगळेजण. धैर्यो, are you excited? आई, असा कसा excitement? Vardaan, are you excited?
मला एवढी आहे की आवाज बसला.
अरे बाबा, आवाज बसला.
आवाज बसला.
मग आता उठू, आवाज आला तर. चला मित्रांनो, आम्ही थोडाच पुढे येऊन नाश्ता करण्यासाठी थांबलो इथे दादा डोसावर. बघूया कशी टेस्ट आहे. दादा डोसा
कळती ना.
उत्तप्पा आलेला आहे. काय धरू हा?
पिझ्झा.
काय मगाशी काय बोलला तू? उत्तप्पा नाही, उत्तप्पा. चहा हा लहान मुलांनी प्यायचा नसतो. अय चिटर वर्धू. चलो, आता आपला नाश्ता झाला
ए, पटकन.
आणि आता आपण निघूया डायरेक्ट. डायरेक्ट कुठे जायचं आता? डायरेक्ट
कृष्णेश्वर
कुठं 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 कुठं? परत बोल, परत बोल.
अलिंग.
हा का बोली? ग्रीष्मेश्वर का?
घृष्णेश्वर ना.
हा हा, घृष्णेश्वर. चलो, लालपरी माखले आपली, पण आता काय ऑप्शन नाही इकडे. तर मित्रांनो, आता आपण घृष्णेश्वर शिवालय मंदिर जवळ पोहोचलेलो आहोत. गाडी पार्किंग मध्ये लावूया आणि जाऊया. हा बघा इकडे काय करतोय. ए बेटा, पगला गे हो का? काय करतोय? चल निघू, चल चला इथून आता मंदिराकडे जाऊ आपण. नको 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 मित्रा, नको,
गेला ना.
अजिबात काढू नको आता. एक जणाला बोलतो अर्जंट दर्शन पाहिजे का, बोलतो आठशे रुपयात.
जनता वीस रुपयाची फुलं.
एक्सक्यूज मी,
बेल आहे ना याच्यात? हो, बेल आहे ना त्यांना. ते घ्या.
आठशे रुपयात बोलतो अर्जंट दर्शन पाहिजे का? बोललो काही नको आठशे रुपये, पगार नाही बोललो तेवढा मला.
मित्रांनो, कालपेक्षा आज लवकर दर्शन होणार आहे. हार्डली पंधरा मिनिट झालेत आम्हाला लाईनला आणि आम्ही मंदिराजवळ पोहोचलोय. हा एवढा पॅच क्लिअर केला की आपण पोहोचू दर्शन घ्यायला. झेरो आज इझी पिझी आहे ना? इकडे बघ,
तो काय बोलू शकत नाही आज, त्याची झोप पुरी झाली, त्याला आता भूक नाही लागत.
काय आलाय? हा ना, बोल ना, बोल लवकर.
बोल.
बघा वरदानची मजा कशी आहे, फुल रिलॅक्स. लाईन अचानक थांबली आहे कारण आरती चालू झाली आहे. लाईव्ह आरतीचा आस्वाद घेऊ शकता तुम्ही स्क्रीन मधून. फायनली मंदिराच्या जवळ पोहोचलोय आपण. किती तास लागला का? किती तास लागला?
दीड तास झाला, दीड तास झाला असेल ना?
दीड तास झाला, दीड तास झाला, दीड तास. अजून अजून पंधरा मिनिटं.
तो दीड तास बोललेले
हम्म. इथं मंदिरात जाण्यापूर्वी शर्ट रिमूव्ह करायला लावतात का ते माहिती नाही. I don't have any idea. चला, झालं दर्शन,
याला त्याला खाली जाऊन
चलो बाहेर. काय आला
बाहेर निघून बोलूया, नाही तर बोलू नाही देणार. सगळ्यात भारी दर्शन वरदानचा, पेरूचा ना माझा झाला.
का
आधी पेरूने पाय पडला ना, मी निघत होतो, गर्दी होती म्हणून. पोलीस मॅडम होत्या ना, त्यांनी आम्हाला दर्शन दिला, बाबूला त्यांचा डोका टेकवला आणि नंतर मी दर्शन केला.
बाबू? बाबूला काय लेणार देणार नाही. वरदान चला. काय बोलतोय?
सर्व करून दिला खूप.
आम्हाला सर्वे करून दिला का तू? आता कुठे जातोय? एलोरा. एलोरा नाही, आमच्या दोन दिवसात दोन Jyotirling झालेले आहेत. आता इथून निघतो आम्ही, जातो ElloraCaves. तिथेच आपल्याला कैलास मंदिर पण बघायला भेटेल. जा का शॉपिंग करायची?
बघू चला आपण शॉपिंग करून.
शॉपिंग करू. शॉपिंग जिथं जाल तिथे केलीच पाहिजे नाही का? जन्मसिद्ध हक्क आहे.
मित्रांनो, आता आपण घृष्णेश्वरमधून निघतोय आणि जातोय ElloraCaves बघायला. ElloraCaves जवळ आपल्याला KailashTemple पण दिसेल. KailashTemple हा खूप जुना टेम्पल आहे आणि हा एका दगडाचाच वरून कोरलेला मंदिर आहे आणि नेक्स्ट लेवल वंडर आहे बघण्यासाठी.
आणि त्याच्यात बॅट
तर चला जाऊन बघूया आपण.
आणि त्याच्या आतमध्ये बॅट असतील.
बॅट्स तिथे नाहीत, बॅट्स आहेत देवगिरी किल्ल्यावर, दौलताबाद किल्ला.
तिथं पण आज जाऊ ना.
हा जाऊ चला. चाळीस रुपयाला एक तिकीट आहे. आम्ही दोघांचं तिकीट काढलाय. पंधरा वर्षाखालील तिकीट माफ आहे, पण त्यासाठी आधार कार्ड दाखवायला लागतो. हे आधार कार्ड घेतलं का याचा? याला बघून कोण बोलेल का? हा बघा, हा आहे KailashTemple.
पप्पा इथून
हा एका दगडाचा कोरून बनवलेला आहे वरून. जवळ जाऊन तुम्हाला दाखवतोय, एकदम मस्त आहे. मी याच्या अगोदर पण बघितलंय. सायली पहिल्यांदा आली आहे.
कधी कधी
जब मैं छोटा था.
माझी मम्मी आणि मी आणि तुम्ही आणि बाबू बाबू
काय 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 काय
माझी मम्मी, मी, बाबू बस.
काय बस
आणि पप्पा गाडीत बस.
चला.
तुम्ही पुढे चला.
पप्पा गाडीत बसवतात का? पप्पा गाडीत बसून देतात.
याच्या मूर्त्यांचं हातापायी या केल्या म्हणत आहे.
हे बघ ना, एका दगडापासून बनवायचा खाऊ आहे का? एकच दगडाला कोरून एवढा बनवलाय.
त्र्यंबकेश्वर आणि घृष्णेश्वर. आणि आता इकडे आलो. कोणता यावं मंदिर, कैलास मंदिर.
कैलास मंदिर. मित्रांनो, कलाकारी बघा. हा मंदिर वरून कोरत बनवलेला आहे, वरून खालच्या दिशेने कोरत येऊन बनवलेला आहे. सगळं हत्तींची सोंड तोडले बघा मुघलाई. प्रत्येक हत्ती हत्तीची सोंड तोडले बघ. हे बघ काय स्क्वेरल.
गाडी हा गाडी
कसं वाटलं मंदिर बघून सायली? आणि काय राग येतो बोलतो तुला जाम? कोणाचा राग येतो?
चपला घालून मंदिराने येतात.
राहू दे आता, लोकांना नाही अक्कल, त्याला काय करायचं.
आणि
दिसली सायली तुला पिंडी? मित्रांनो, KailashTemple बघून झालेलं आहे आमचं आणि आता आम्ही निघालो ElloraCaves साठी. मंदिर बघून खरंच जुन्या कलाकारांचा हेवा वाटेल, पण ज्या लोकांनी मंदिराला व मूर्त्यांना ज्या प्रकारे डॅमेज केलाय, तोडलाय, ते बघून राग पण तेवढाच येईल. पण आता काही नाही करू शकत. Past is past, history is history. हिला राग आला, लोक चप्पल घालून मंदिरात जातात म्हणून. जा तिथं बोर्ड लाव.
बोट नसेल तरी कॉमन सेन्स तर पाहिजे ना थोडासा तरी, मंदिरात चाललोय म्हणून.
राहू दे चल. कॉमन सेन्स आणि सिविक सेन्स आता आपले लोकांशी काय जवळजवळपर्यंत नाता नाही. मित्रांनो, हे आहेत ElloraCaves. हे बुद्धिस्ट केव्स आहेत आणि पूर्ण डोंगरामध्ये ह्याच केव्स आहेत. एक बघूया आपण, पूर्ण तर नाही जाणार कारण आता चालू चालून थकलोय आम्ही. चाली पूर्ण बघायचे आहेत का तुला?
नको पूर्ण याला घेऊन रडायला लागला तर.
तो नाही रडत, त्याचा नाही टेन्शन, पण सेमच आहेत. मी आलोय ऑलरेडी म्हणून एवढंच बघूया आपण. तेव्हा नटराज
मंदिरच आहे ना ह्यो.
केव्स आहेत, मंदिर नाही, लेणी बोलतात ना, लेणी. मित्रांनो, आता आपण इथून निघूया आणि कुठेतरी जाऊन लंच करूया आणि त्यानंतर आपण जाऊया देवगिरी फोर्टवर. देवगिरी देवगिरी की लंच? चलो लंच करते. देवगिरी फोर्टच्या रस्त्यामध्ये हा पंचवटी रेस्टॉरंट लागलेला आहे. आता मी इथे थांबतोय कारण लास्ट टाइम पण इथेच थांबलो होतो मी. जेवणाला टेस्ट चांगली होती, बघूया आता कशी आहे. कुठली वॉकी? मित्रांनो, जेवण आलेलं आहे आपला. भेंडी फ्राय, शेवगा मसाला, अजून पिठला आणि ठेचा आहे आता बाकी आहे. कशी आहे टेस्ट?
मटणाला पिका.
मटणाला फेल. मग आता मटण नको खाऊ, शेवगाच खा तू. हा घरी गेला तुला मी ना, मी मटण आणल्या तुला शेवगा आणि चल शाकटाच्या शिंगा बनवून ना देऊ शकतो, सॉरी.
बनवून पण द्याल का?
इकडे बघा मूर्ख माणूस. पिठला आणि ठेचा पण आलेला आहे. कशी चव पिठल्याला?
ओके.
ओके, याचा काय गोंगाट चालू आहे? मित्रांनो, लंच नंतर आम्ही डायरेक्ट रूमवर आलो कारण धैर्याची थोडी तब्येत बिघडली होती, त्यामुळे काय व्हिडिओ पण शूट नाही केला. तर हा आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. उद्या आपण परत निघू फिरायला, एक दोन स्पॉट करू आणि मग घरी जाऊ. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you आणि बाय.